महत्त्वाची बातमी आहे, आमदार शशिकांत शिंदे यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. सातारा आणि माढ्याच्या जागेबाबत शरद पवार यांच्यासोबत चर्चा झाल्याची माहिती आहे. साताऱ्यामधून शशिकांत शिंदे यांचं देखील नाव चर्चेत आहे. त्यामुळे शशिकांत शिंदे आणि शरद पवार यांच्या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
पवार साहेबांना भेटायला येण्याचं कारण एवढंच की सातारा आणि माढा लोकसभा मतदारसंघाच्या असलेल्या सातारा जिल्ह्याच्या परिस्थितीच्या बाबतीमध्ये पवार साहेबांशी चर्चा करण्यासाठी आलो होतो. त्या ठिकाणी श्रीनिवास पाटील साहेबांनी निवडणूक लढवावी अशा प्रकारची आग्रहाची मागणी सातारा जिल्ह्यातल्या असंख्य कार्यकर्त्यांची होती आणि तो चेहरा निवडून येण्याच्या संदर्भातली शाश्वत चेहरा म्हणून अशा प्रकारे अपेक्षा होती. आणि म्हणून एकदा आम्ही श्रीनिवास पाटील साहेबांना विनंती केली की आपण त्या ठिकाणी निवडणूक लढवावी, पण त्यांनी सांगितलेलं आहे की मी प्रकृतीच्या कारणास्तव मी ही निवडणूक लढवणार नाही, त्यामुळे या संदर्भामध्ये जो कोणी उमेदवार द्याल त्याच्या बाबतीमध्ये आम्ही काम करू अशा प्रकारची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. पार्लमेंटरी बोर्डामध्ये 2-3 नाव आहे, जे नाव जाहीर केलं जाईल त्या नावाला पाठिंबा देऊन आम्ही सगळेजण प्रामाणिकपणाने जोरदारपणे काम करणार आहोत.